मी हबीब बाबू शेख, प्रभाग क्रमांक नऊ, माजी नगरसेवक. आता आमचे वहिनी नगरसेविका या पदासाठी उभे आहे. शेख सायरा इलियास त्यांचं नाव आहे. आणि मी दोन हजार सहा ते अकरा या काळामध्ये वार्डाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. तर माझ्या काळामध्ये या वार्डाची परिस्थिती फार अवघड होती. पाण्याची समस्या होती, रस्त्याची समस्या होती आणि त्या काळामध्ये मग मी या वार्डामध्ये पाण्याची समस्या व रस्त्याची समस्या व बरेच कामे आमच्या प्रभागामध्ये प्रलंबित प्रलंबित प- कामे होती, ते कामे मी पूर्ण केली.
ठीक आहे, बोलत राहा.
सर्व जाती धर्माचे लोक आमच्या प्रभागामध्ये आहे. सगळ्यांना एकत्र करून सगळ्यांना मन मिसळून आम्ही राहतो, गुण्या गोविंदाने राहतो. सर्व आमच्या भागामध्ये माळी समाज, मराठा समाज, जोरेकर हे आणि मुस्लिम समाज जास्त प्रमाणात आहे. पण आम्ही सर्वजण एका दिलाने वागतो, राहतो. आमच्या शेजारी ख्रिश्चन आहे आणि आम्ही सर्वांशी मन मोकळे मिळाने रा राहत असल्या कारणाने मला या अगोदर त्यांनी फार प्रचंड बहुमताने निवडून दिले होते.
सर, तुम्ही आता पुन्हा अ, पाच वर्ष नगरसेवक होता तुम्ही म्हणताय, पण मग तुमच्या पाच वर्षाच्या काळामध्ये विकास झाला नाही का? तुम्हाला पुर- पुन्हा एकदा प्रतिनिधित्व लागतंय.
नाही, कामे भरपूर झालेली आहे, पण मधल्या काळामध्ये काही कामे था राहिली होती आणि मागील चार वर्षापासून निवडणूक नाही न झाल्यामुळे प्र प्रशासनाच्या ताब्यात असल्यामुळे कामं नि प्रलंबित राहिली. तर ती कामं करण्यासाठी आमच्या वहिनींना आम्ही उ- उभं केलं महिला म्हणून.
नऊ नंबर वार्डमध्ये मतदारांनी तुम्हाला का म्हणून मतदान द्यावं? तुम्ही त्यांच्यासाठी काय करणार आहे?
या या वार्डामध्ये जे राहिलेले प्रश्न आहे, आता लोकवस्ती वाढत आहे, उपनगर असल्या कारणाने नवीन नवीन वस्त्या होत आहे आणि त्या वस्त्यामध्ये आता पाईपलाईनची कामे बाकी आहे, गटारीचे कामे बाकी आहे, लाईटीची कामे बाकी आहे. ते कामं होण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि त्यासाठी लोकांची मागणी आहे आणि जनतेचा हे मागणी आहे का बुवा तुम्हीच या भा भागाचं प्रतिनिधित्व करावं. यासाठी मी यावेळेस पुन्हा आमच्या वहिनीला प्रभाग क्रमांक नऊमधून उ- अपक्ष म्हणून उभं केले.
म, आता हे साठ वर्षाच्या पासून अ, त्याच प्रश्नावरती निवडणूक कवर लढवायची की रस्ते, गटारं, पाणी, शाळा, त्याच्यावरती आरोग्याचे प्रश्न हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना? तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
हो, बरोबर आहे. परंतु आता पहिल्या काळामध्ये गटारी हे उघड्या गटारी होत्या, नंतर बंदिस्त गटारी झाल्या, आता त्याच्यावर पुन्हा पाईपलाईनची गटारी आल्या. हा आता एस टी पी प्लॅन होत आहे, त्याच्यामुळं ते पाईपलाईन पुन्हा गटारीची पाईप पाईपची गटारी बंदिस्त होत आहे. तर ते कामं नेहमी होत असल्या कारणाने रस्ता बनलेला रस्ता खोदावा लागतो, पुन्हा रस्ते उघडतात, पुन्हा गटारी बनतात. त्यामुळे हे कामं करण्यासाठी नगरसेवकांची एक नगरसेवक नेहमी आपल्या वार्डामध्ये लक्ष घालणारा नगरसेवक पाहिजे, या व साठी आम्ही पुन्हा निवडणुकीमध्ये उभे आहोत.
आम्ही शहरामध्ये जशा बऱ्याचशा उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आहे, तर त्यांचं म्हणणं आहे की शहरामध्ये पाणी येत नाही, दोन टाईम पाणी येत नाही. तर थोरात साहेब सांगताय की निळवंड्याचं पाणी आपल्या शहरामध्ये दोन टाईम पाणी येते. त्यानंतर श्रीरामपूरमध्ये देखील अ, तिथं पण असा प्रचार होतो की संगमनेरला चांगलं पाणी तसं आपल्या श्रीरामपूरमध्ये पण आलं पाहिजे, तर खरंच पाणी येते का?
पाण्याची जे सांगतात का बा पाणी येत नाही, मला तर वाटतं त्यांचं काहीतरी गैरसमज आहे किंवा ते संगमनेर शहरामध्ये नसन राहत. कारण संगमनेर शहरामध्ये हा निळवंडे धरणाचा आमच्या मी दोन हजार सहामध्ये नगरसेवक असताना विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री होते, बाळासाहेब थोरात हे पाटबंधारे मंत्री होते. तर त्या काळामध्ये आम्ही निळवंडे धरणाला एकदम खालच्या जमिनीच्या लेवलला पाण्याची पाईपलाईन टाकेली आणि त्याद्वारे निळवंड्याचं थेट पाणी संगमनेर शहराला येतो आणि फुल दाबाने पाणी आहे. लोकांना सांगावं लागतं का नळ बंद करा म्हणून, असं मोटरही लावायची गरज नाही, एवढा फुल दाबाने प्रेशरने पाणी भेटतो आम्हाला.
संगमनेर श शहरामध्ये सार्वजनिक शौचालयाचा अभाव असं दोन दिवसापूर्वी टी व्ही नाईन किंवा चांगल्या चॅनलवरती मी बघितलं आहे, ते सत्य आहे का? तुमच्या वार्डामध्ये असं काही प्रश्न आहे का महिलांच्याबद्दल किंवा अजून काही?
नाही, आता आमच्या वार्डामध्ये स्वच्छतागृह नाही, पण प्रत्येक घरामध्ये टॉयलेटची व्यवस्था असल्यामुळे आणि नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही सर्वांना स्वच्छतेसाठी जे स्वच्छतागृहासाठी जे निधी होता ते निधीच्या माध्यमातून प्रत्येक घरात नवीन स्वच्छतागृह झालेले आहे. तर आमच्या इथं स्वच्छतेचे काही हे नाही, कचरा गाडी वेळेवर येते, कचरा गाडीचं सुद्धा नियोजन चांगले आहे. ओला कचरा सुका कचरा हा वेगळा क प्रकारे केला जातो, त्याचे नियोजनही चांगले आहे. आमच्या वार्डात असे काही प्रश्न नाही, पण तरी रोज नवीन नवीन समस्या निर्माण होतात. मध्ये करोना काळामध्ये लोकांना आरोग्याशी खेळावं लागलं त्या काळामध्ये, तर असे काही प्रश्न निर्माण झाल्यावर त्यासाठी आम्ही नेहमी जनतेच्या संपर्कात राहणार आहे.
तुम्हाला न पुन्हा पुन्हा एकदा म- इथले येथील मतदारांनी जर अ, नगरसेवक म्हणून त्यांनी तुम्हाला निवडून दिलं तर तुमचं काय पुढं विजन आहे आता?
आमच्या वार्डामध्ये नगरपालिकेची शाळा आहे, परंतु चांगल्या शिक्षणासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी जसंच कॉटेज हॉस्पिटलचा हा प्रश्न थोडा आता यावेळेस वाढलेला आहे. पहिले संगमनेर शहरामध्ये कॉटेज हॉस्पिटल होतं, ते आता ग्रामीण रुग्णालय घुलेवाडीला गेल्यामुळं अनेकांची गैरसोय होती. तर ते पुन्हा एकदा नगरपालिकेचा कॉटेज हॉस्पिटल सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. तसंच मुलांसाठी एक अभ्यासिका सुरू करण्याचा विचार आहे. आता मुलं शिक्षणाकडे जास्त वळत असल्याने M P S C, I P S C यासाठी मुलांना अभ्यासासाठी एक अभ्यासिका व क्लासेससाठी व्यवस्था करणार आहे. आरोग्यासाठी पण त्यांच्या चांगल्या प्रकारे लक्ष देणार आहे. पाण्याची टाकी आमच्या इथं आहे, परंतु नवीन काही उपनगर तयार झाल्यामुळं वस्ती वाढत आहे, त्या ठिकाणी नवीन पाण्याची पाईपलाईन व एस टी पीचे गटारीचे व्यवस्था ते करणार आहे.
आपल्या प्रगामा प्र प्रभागामध्ये महिला म्हणून नऊ प्रभाग क्रमांक नऊ ब या साठी आमचे मामी सायरा इलियास शेख हे उभे आहेत, अपक्ष म्हणून उभे आहेत. आणि या अगोदर पण आमचे मामा हबीबभाई शेख माजी नगरसेवक दोन हजार सहा ते दोन हजार अकरा या कालावधीमध्ये नगरसेवक लोकप्रतिनिधी म्हणून होऊन गेलेले, ते सुद्धा अपक्ष म्हणून निवडून आले होते. त्या कालावधीमध्ये आमच्या मामांनी प्रलंबित जे प्रश्न होते, पाण्याचा प्रश्न होता, त्याच्यानंतर रस्त्याचे प्रश्न होते, त्याच्यानंतर बरेच काही प्रश्न असे होते की जे बऱ्याच काळापासून प्रलंबित होते. लोक इथं राहायला येत नव्हते, घरं होत नव्हती, परंतु त्यांच्या काळामध्ये पाण्याचा खूप मोठा प्रश्न होता की जे टँकरवरून पाणी येत होतं, दर दिवसा दररोज पाणी सकाळी टँकर मागवावं लागायचं, त्यावेळेस ते पाण्याचा प्रश्न निर्माण होत होता. तर आता त्यांच्या त्यांच्या कालावधीमध्ये ते पाण्याची ज्ञानमाताची टाकी झाली, त्याच्यानंतर पाण्या पाण्याचा कोणत्याही प्रकारे आता इथं प्रश्न निर्माण होत नाही, पाणी हे भरपूर प्रकारात आहे. त्याच्यानंतर फक्त आता जे प्रलंबित प्रश्न आहेत जे आपल्या वार्डामध्ये आहेत, जे आपल्याला उमेदवार आपल्या निवडून आल्यानंतर आपले जे विजन आहेत त्याच्यामध्ये असे आहे की आपल्या जे आशा सेविका आहेत, जे आपल्या मुलांसाठी आपले जे गोरगरीब आहेत, जे आपल्या आजूबाजूला वस्तीवाडीवर राहायला आलेले आहेत, त्यांच्यासाठी आरोग्य सेविका जे आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. तर त्याच्यामध्ये त्यांना आपल्याला एक आरोग्य सेविकासाठी तिथं एक ऑफिस करून देण्याचं आपलं विजन आहे. परत आपलं असं विजन आहे की मागच्या बाजूला जर आपण बघितलं की पुनर्वसन ते दूधगंगापर्यंत सुकेवाडी रोड तो पूर्ण ओपन गटार आहे. ते पहिले ओपन नव्हती, पहिले कसं होतं ते पाणी यायचं ना पावसाचं तर ते पूर्णपणे असं साचून राहायचं. मामाच्या कालावधीमध्ये ती गटार करण्यात आली, ती ओपन गटार करून त्याला व्यवस्थित चालना देऊन पाण्याचं ते झालं. परंतु आता इतक्या प्रकारे तिथं प्रदूषण निर्माण झालेलं आहे की इतके डास आहे, मच्छर आहे, त्याच्यानंतर चांगल्या चांगल्या प्रकारचे साप आहेत, सगळ्या प्रकारचे आहेत. ते ओपन असल्यामुळं जी रहदारीची जी वस्ती आहे त्याच्यामध्ये त्यांचा धोका निर्माण झालेला आहे. बऱ्याचशा लोकांना यांना सामोरे जाण्याची गरज पडलेली आहे. बऱ्याच वेळेस ते जनावर आहेत ते आहे, लोकांना कचरा टाकायला बरेच लोक तिथं कचरा टाकायला पण येतात. ते एकदा ज्या वेळेस बंदिस्त होईल त्याच्यावर वॉकिंग ट्रॅक वगैरे आपलं बनवण्याचं विजन आहे. एकदा ते पूर्णपणे झालं तर त्याचं सुशोभीकरण पण होईल. त्याच्यानंतर आपल्या वार्डामध्ये भागामध्ये आपला जिजामाता स्कूल पण झालेले आहे, त्याचं पण आपण त्या भागात पण सुशोभीकरण व्यवस्थित करणार आहोत. येणारे आपले जे पुढचे माधव वस्ती आहेत, आयशानगर, बिलालनगर आहेत, बऱ्याच ठिकाणी लोकांची रहदारी वाढत चाललेली आहे आणि त्यांचे खूप प्रश्न आहेत. या मागील जे काही लोकप्रतिनिधी होते ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हते, परंतु आमच्या मामांनी सहारा फाउंडेशन नगरसेवक झाल्यानंतर सहारा फाउंडेशन म्हणून एक स्थापना केली होती. त्याच्यामार्फत आमच्या मामांनी बरेचसे उपक्रम घेतले, बऱ्याच मोठ्या मोठ्या लोकांना पण इथं बोलवलं, त्यांचे पण कार्यक्रम झाले. बरेचसे गोरगरीब लोकांपर्यंत आम्ही कोरोनामध्ये बरेचसे त्या सहारा फाउंडेशनच्या मार्फत लोकांना सोयीसुविधा पुरवण्याचा आम्ही खूप प्रयत्न केला आणि करत आहोत, भविष्यात पण करत राहणार. लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या मामी उभ्या आहेत, परंतु आमचे मामा आहे, आमचे जावेद भाई आहे, आमचे काका आहेत, आम्ही आहोत. सगळ्या लोकांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभं आहोत. अर्ध्या रात्री चोवीस तास seven plus twenty four hours आम्ही त्यांच्यासाठी उभे आहोत. जे मामी आहेत सायरा इलियास शेख यांचं नऊ नंबर वार्डमध्ये ब मध्ये त्यांची उमेदवारी आपण जाहीर केलेली आहे. अपक्ष म्हणून उमेदवार आहे. सव्वीस तारखेला आपल्याला चिन्ह भेटणार आहे. प्रशासन आणि यांच्या काही वेळेमुळं अभावामुळं त्यांनी सव्वीस तारखे ते आपल्याला तीस तारखेपर्यंतचा कालावधी आपल्याला प्रचारासाठी दिलेला आहे आणि अपक्ष म्हणून असल्यामुळे आपल्याला चिन्ह सव्वीस तारखेला भेटणार आहे. चिन्ह व अनुक्रमांक आपल्याला भेटलं भेटल्यानंतर आपण लोकांपर्यंत पोहोचून सगळ्यांना आपण आपली त्यांची समस्या जाणून घेऊन पुढच्या पाच वर्षी आमच्या मामीच्या मार्फत आम्ही पूर्ण प्रभाग नऊ नऊ ब मध्ये पूर्ण नऊ मध्ये आपण पूर्णपणे काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्यावर जे काही आपल्याला समाधानकारक करता येईल त्यांच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
अंबर मी सायरा इलियास शेख अपक्ष उ- उमेदवार उभी आहे.
आपल्याला विनंती, मला मतदान करा.
आपल्याला विनंती करून मतदान करा.
आमचे उमेदवार आमच्या वहिनी सायरा इलियास शेख हे अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहे. मतदारांना नम्र विनंती आहे का त्यांना मतदान करून आम्हाला आपली सेवा करण्याची सेवा करण्याची संधी द्या, आपल्या हक्काचा उमेदवार निवडा, एवढीच मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो. धन्यवाद.